हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आम्ही एवढं मेहनत करून व्हिडिओ बनवतोय आणि व्हिडिओला व्ह्यूज येत नाही, तो व्हायरलच जात नाही वगैरे वगैरे. तर मी काही अशा छोट्या छोट्या तुम्हाला टिप्स देणार आहे ज्याच्यामुळे तुमचा व्हिडिओ हा 101% व्हायरल होईल. आणि बरेच जण खूप साऱ्या मिस्टेक करतात, तर त्या होऊ नये यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी शॉर्ट व्हिडिओ कसा व्हायरल होईल आणि त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लॉंग व्हिडिओज आपण परत बघूया. तर सगळ्यात पहिलं सगळ्यांना वाटतं की हॅशटॅग टाकूया, डिस्क्रिप्शन लिहूया, असं वगैरे वगैरे करूया म्हणजे मग आपला video viral होईल. तर असं काही नसतं. शॉर्ट व्हिडिओचा डिस्क्रिप्शनचा टॅगचा काही संबंध नसतो. काहीसुद्धा टॅग टाकावे लागत नाही ना डिस्क्रिप्शन भरावे लागत नाही, काहीसुद्धा ह्याचा काही हेच होत नाही. कसं असतं, व्हिडिओ टॅग आणि डिस्क्रिप्शन आपण भरतो त्याच्या कशामुळे तो व्हायरल व्हिडिओ होतो माहिती आहे? ज्यावेळेस आपण सर्च करतो, जो काही समोरचा असेल तो सर्च करेल ना, तर तो सर्च आपण जे काही टॅग टाकलेत ना ते टॅग रिलेटेड त्यानं काही सर्च केलं तर तो टॅग आपला जो आहे ना क्लिक होतो आणि पुढे त्याला ज्या त्याच्या सर्चिंग लिस्टमध्ये आपला व्हिडिओ जातो त्याला. हे कशाला? लॉंग व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला नाही. शॉर्ट व्हिडिओ हा सर्च करून कोणी बघत नाही. शॉर्ट व्हिडिओ हा ब्राउझर थ्रो म्हणजे की स्क्रॉल केल्यानंतर जातो, फीडमध्ये जातो, तो त्यांच्या फीडमध्ये जायला पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ कसा व्हायरल होईल मग शॉर्ट व्हिडिओ? तर सगळ्यात पहिलं ना जो व्हिडिओ ना असा पाहिजे की त्याचा कंटेंट बरेच बघा आता रीच गेला पाहिजे. आता रीच इन्क्रीज व्हायला काय लागतं, तुमचा ऑडियन्स आहे ना तो रिटर्न आला पाहिजे. म्हणजे समजा बघा रिटर्न व्हिडिओ आहे तुमचा, समजा 1 मिनिटाचा व्हिडिओ किंवा 15 सेकंदाचा व्हिडिओ आहे हा, आणि समोरच्याने बघणाऱ्याने काय केला, 15 सेकंदापैकी 8 सेकंदाचाच बघितला आणि पुढचा अर्ध बघितलंच नाही, तर मग ते रिटर्न्समध्ये येतच नाही तो 50%च. आता अर्धाच बघितलं ना तर त्याने 50%च त्याने बघितला व्हिडिओ, 50% बघितलाच नाही. पण त्यानं जर तो व्हिडिओ फुल बघितला असता ना तर त्याच्याकडून अजून त्याच्या लिस्टमधल्या दुसऱ्या फीड लोकांना तो व्हिडिओ शेअर आपोआप त्यांच्या लिस्टमध्ये गेला असता. पण त्यानेच अर्धा बघितला का, तर त्याला त्या व्हिडिओमध्ये बघण्यासारखं काही वाटलंच नाही की बाबा ह्याच्यामध्ये काही आहे, सस्पेन्सच नाही. सस्पेन्स क्रिएट करायचा शॉर्ट व्हिडिओसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट लागणारी म्हणजे सस्पेन्स. तो लोकांमध्ये समोरच्यामध्ये क्रिएट झाला पाहिजे. बापरे आता पुढे काय होईल, 5 मिनिटाचा व्हिडिओ, सॉरी 5 सेकंद झाले, आता पुढे शेवट काय होईल, शेवट काय होईल, असं बघितलं पाहिजे. नाहीतर सुरुवात लावलाय तोपर्यंत त्याला बोरिंग वाटायला लागले की तो लगेच स्क्रॉल करणार, वरती जाणार. म्हणजे सांगायचं का, आता 100 लोकांनी तुमचा व्हिडिओ बघितला, त्यापैकी जर 50 लोकांनी तुमचा व्हिडिओ फुल बघितला आणि 50ने हाफ बघितला ना तरी तो व्हिडिओ पटकन रीचमध्ये जात नाही. पण त्या 100पैकी 100 लोकांनी जर तुमचा व्हिडिओ फुल बघितला तर तो इतका जास्त रीचमध्ये जातो की त्याला मिलियनमध्ये व्ह्यूज यायला लागतात. पण त्याच्यासाठी आपण समोरच्यासाठी काहीतरी सस्पेन्स क्रिएट केला पाहिजे की बाबा त्याला बघितलं पाहिजे, नाही आता पुढे काय होईल, आता ह्याला पुढे काय होईल, असं थोडक्यात राहिलं पाहिजे, असं वाटेल त्यांना, अशाच पद्धतीचा व्हिडिओ बनवायचा. बरेच जण काय करतात माहिती आहे, काही व्हिडिओ बनवतात, काही उगाच कॅमेरा पकडला आणि गाणं टाकलं आहे, काहीतरी बनवलं आहे, तो video viral जाणार नाही. तुम्ही काहीही करा, काहीही करा, अजिबात व्हायरल जाणार नाही तो व्हिडिओ. video viral पाहिजे असेल जायला तर त्याला सस्पेन्स क्रिएट केला पाहिजे आणि तसाच कंटेंट असला पाहिजे व्हिडिओचा. तर हे झाली सगळ्यात इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची गोष्ट. सांगायचं झालं काय, आणि जरा लॉंग व्हिडिओ असेल ना तर लोकं बघत नाही. तुमचा जर 60 सेकंदाचा व्हिडिओ असेल ना, लोकं टंगळमंगळ करतात की इतका 60 सेकंद कधी बघू, मग लगेच स्क्रॉल करतात. पण त्याच्यामध्ये सस्पेन्स असेल तर तो 60 सेकंदसुद्धा बघतात. आणि मग काय होतं, मग मला असं म्हणजे थोडक्यात काय तर थोडा शॉर्ट व्हिडिओ बनवायचा, म्हणजे 10 सेकंदाचा, 15 सेकंदाचा, 20 सेकंदाचा, 1 मिनिटाचाही चालेल. फक्त त्याच्यामध्ये काहीतरी सस्पेन्स क्रिएट केला पाहिजे, नाहीतर उगाच काहीतरी 1 मिनटं आपण मोबाईल पकडला आणि उगाच काहीतरी दाखवलं, याला काही अर्थ नाही. व्हिडिओ व्हायरलच जाणार नाही. त्याच्यामधून तुम्हाला मग परत डिमोटिवेट होत राहणार आणि मग तुम्ही म्हणणार जाऊ दे, सोडून देऊया. तर थोडक्यात सांगायचं काय झालं तर काय की व्हिडिओ असा बनवायचा की त्या समोरच्याला बघावासा वाटला पाहिजे, जो कोणी बघणार आहे ना त्याला. आणि मग तो व्हिडिओ, हा जो व्हिडिओ आहे ना तो ब्राउझर थ्रू फीडमध्ये जातो आणि तरच व्हायरल होतो, त्याचा टॅगचा काही संबंध राहत नाही. ही सगळ्यात पहिली आणि खूप जास्त इम्पॉर्टंट गोष्ट आहे, ठीक आहे, video viral करण्यासाठी. आता दुसरी गोष्ट येते ती म्हणजे टॅग वगैरे टाकायचं नाही, मग video viral कसा जायचा? तर टॅगचा काही संबंध नाही आहे. व्हिडिओ व्हायरल करण्याची एक पद्धत आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला एडिटिंग व्यवस्थित करायचं आहे, त्याच्यानंतर व्हिडिओ हा अनलिस्टेड थ्रू अपलोड करायचा आहे. बरेच जण काय करतात, प्रायव्हेट ठेवतात आणि अपलोड करतात आणि त्याच्यानंतर तुरंत लगेचच पब्लिक करतात. तर असं अजिबात करायचं नाही, खूप मोठी चूक आहे. करायचं काय आहे, उद्या जो व्हिडिओ टाकायचा ना किंवा दुपारी टाकायचा तर तुम्ही सकाळीच अपलोड करायचा, तो सुद्धा अनलिस्टेड थ्रो, अनलिस्टेडमध्येच अपलोड करायचा, ठीक आहे. आणि मग व्हिडिओ गेल्याच्या नंतर त्याला टाईम लावून ठेवायचं. समजा तुम्हाला 4 वाजता व्हिडिओ टाकायचा आहे तर टाईम लावून ठेवायचं की बाबा 4 वाजता माझा व्हिडिओ जाईल, त्या प्रकारे टाईम लावायचा. फक्त तुम्हाला जो काही तुमचं टायटल आहे ना ते टायटल असं लिहायचं आहे की तो समोरचा अट्रॅक्ट झाला पाहिजे त्या टायटलकडे, आणि तुमचं टायटल बघूनच तुम्हाला तो त्याने व्हिडिओ बघितला पाहिजे फुल. ह्यासाठी टायटलच असं लिहायचं. आणि दुसरं म्हणजे टायटल लिहिल्यानंतर पुढे लगेच थोडेसे हॅशटॅग टाकायचे, hashtag hashtag shorts, hashtag YT shorts, hashtag viral, hashtag trending, असे 2-3 शॉर्ट टाकायचे, जास्तही गच्च भरून टाकायचे नाही. आणि तुमचा जो व्हिडिओ आहे ना त्या व्हिडिओच्या रिलेटेड एखादं टाकायचं. तुम्ही मिनी व्लॉग बनवला आहे, हॅशटॅग मिनी व्लॉग असं टाकायचं, ठीक आहे. तुम्ही कॉमेडी बनवली, हॅशटॅग कॉमेडी असं टाकायचं. एज्युकेशनचं बनवलं आहे, हॅशटॅग एज्युकेशन, असं म्हणजे जे काही तुमच्या व्हिडिओमध्ये आहे ना ते तुम्हाला तिथे एक टॅग टाकायचं आहे. आणि काही शॉर्ट ट्रेंडिंग असे 1-2, एकूण काय तर 3-4च टॅग हॅशटॅग टाकायचे आहेत, जास्त नाही. टॅग वेगळा आणि हॅशटॅग वेगळं, ठीक आहे. टॅग म्हणजे आपण टॅग करतो ते वेगळं राहिलं आणि हॅशटॅग वेगळं राहिलं. हॅशटॅग आपला टायटलच्या समोरच आला पाहिजे, ठीक आहे. ही खूप जास्त इम्पॉर्टंट गोष्ट आहे. ह्या दोनच ट्रिक तुम्ही करा आणि बघा तुमचा व्हिडिओ नक्की व्हायरल होईल, 101%च व्हायरल जाणार जर तुम्ही ह्या पद्धतीने व्हिडिओ अपलोड केला तर. तर सांगायचं म्हणजे आता पहिल्यांदा तुम्हाला व्हिडिओ अनलिस्टेडमध्ये पोस्ट करायचा आहे, म्हणजे अपलोड करायचा, त्याला टाईम लावून ठेवायचं आणि तो तुरंत कधीही पब्लिक करायचा नाही. सगळ्यात मोठी चूक असते की तुरंत अपलोड केला ना चला लगेच पब्लिक करून टाकू, असं अजिबात करायचं नाही. हेच जे ओव्हर आहे ना ते थोडं मला कमी करायचं आणि स्टेबल राहायचं त्याच्यामध्ये, मला जर त्याच्यामध्ये ग्रो करायचं असेल तर ठीक आहे. तर चला आता मी माझा एक व्हिडिओ तुम्हाला अपलोड करून दाखवते आणि त्याला व्ह्यूज कसे येतात ना ते सुद्धा दाखवते की व्ह्यूज ह्या ना सगळ्यात जास्तीत जास्त व्हिडिओचा तुमचा कंटेंट काय आहे त्याच्यावरती आहे. तर खूप महत्त्वाच्या मी दोन गोष्टी, दोन टिप इथं तुम्हाला दाखवल्यात आणि ह्या दोनच ट्रिक तुम्ही फॉलो करा, तुमचा video viral होणार, यामध्ये काही शंकाच नाही, 101% तुमचा video viral होतोय. ठीक आहे, तर चला आता मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड कसा करते आणि त्याच्या पुढे आपण पब्लिक कसा, टाईम कसं लावून ठेवायचं हे मी तुम्हाला दाखवते.
तर आता बघा, आता मी व्हिडिओ वगैरे एडिट करून घेतला. आता मी यूट्यूब चॅनल माझा ओपन करते ज्याच्यावर मला हा शेअर करायचा आहे. इथं प्लसचं बटन आहे, त्यावरती क्लिक करूया. हा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतोय तर कुठून करायचा, व्हिडिओ थ्रो करायचा की शॉर्ट थ्रो करायचा, हे आता हा मोठा प्रश्न आहे. तर हा तुम्हाला व्हिडिओमधूनच अपलोड करायचा, व्हिडिओ शॉर्टमधून अपलोड करायचा नाही आहे. तर जो कोणता व्हिडिओ आहे तो मी इथे व्हिडिओ घेते.
स्वतःसाठी छान छान ड्रेसेस शिवायचे म्हणून मी 300-350 रुपयाची साडी घेतली होती 3 महिन्यापूर्वी, तिच्यावरती आज फायनली नंबर आलाच.
तर माझा इथे व्हिडिओ बघा रेडी आहे. या व्हिडिओमध्ये काहीतरी सस्पेन्स आहे की शेवट ड्रेस कसा रेडी होईल वगैरे.
तर म्हटलं चला स्वतःसाठी छान छान ड्रेसेस शिवायचे म्हणून मी
तर आता आपण नेक्स्ट करूया. तर बघा आता ह्या व्हिडिओमध्ये सस्पेन्स आहे, सगळ्यात शेवटी कसा ड्रेस तयार होतो हे बघण्यासाठी सगळेच पूर्ण व्हिडिओ बघणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच व्हायरल जाणार आहे. तर आता इथं बघा अपलोडच्या पुढे गेल्यानंतर इथं प्लसचं बटन दिसतं, इथं पिन, त्याच्यावरती क्लिक करून एक आपल्या व्हिडिओमधला छानसा फोटो आपण DPला ठेवूया, म्हणजे मग तो बघून आपल्या ड्रेस व्हिडिओवरती क्लिक केलं जाईल. ठीक आहे, तर आता हा मी इथं ओके करते. त्यानंतर इथं कॅप्शन लिहायचं म्हणजे टायटल. आता मी इथं टायटल लिहिते, स्वतःसाठी ड्रेस, आणि इथं मग हॅशटॅग टाकूया, hashtag shorts, hashtag mini vlog, hashtag trending short, sorry hashtag viral, hashtag shorts feed. Shorts feed हा टाकायचाच, कारण की शॉर्ट फीड टाकल्यामुळे काय होतं ना, ते फीडमध्ये जातं आहे. ठीक आहे, आता तिथून खाली बघा इथं अनलिस्टेड मी ठेवलं आहे. बरेच जण इथं काय करतात, प्रायव्हेट ठेवतात आणि अपलोड करतात. तर अनलिस्टेडवरती क्लिक करायचं आहे. इथं रिलेट व्हिडिओ येतं, टॅग येतं, टॅग प्रोडक्ट येतं, तर ते आपण आताच काही करायचं ना, आधी आपण हा अपलोड करूया. अपलोड केल्याच्या नंतर मग आपण जी काही पुढची प्रोसेस आहे ना, मग ती पुढची प्रोसेस नंतर करूया. तर आता हा माझा जो काही व्हिडिओ आहे ना तर तो अपलोड होतोय. अपलोड व्हायला थोडासा वेळ लागतो बघा. तर आता अपलोड होतोय.
तर आता बघा अपलोड झाला आहे. आता आपण YT studio open करूया आपला आणि इथं जे आधीचे व्हिडिओ आहेत ना तर ते दिसतील यावरती. आता आत्ता जो आपण अपलोड केला ना कंटेंटवरती क्लिक केलं की येईल आपला. आता इथं शॉर्ट व्हिडिओ जर आता जो अपलोड केला ना तोच आपण इथं ओपन करतोय. पेन्सिलच्या बटनावर क्लिक करायचं. आता इथं बरेच जण डिस्क्रिप्शन टाकतात, त्याच्यानंतर टॅग टाकतात किंवा काही सगळं टाकतात, तर काहीच गरज नसते इथं काय टाकायची. फक्त रिलेटेड व्हिडिओ आहे ना त्याच्यावरती क्लिक करायचं आणि दुसरा व्हिडिओ जो असेल ना तो ह्याच्यामध्ये रिलेट करून द्यायचा, म्हणजे लोक तो पण व्हिडिओ बघितला जातो. शॉर्ट बघत बघत बोलतात की हा कोणता व्हिडिओ असेल, तर चला हे पण बघूया म्हणतात. आणि त्यानंतर इथं अनलिस्टेड आहे ना त्याच्यावरती क्लिक करायचं, शेड्यूलच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. पुढे इथं बघा 2 जुलै लागलेला आहे, म्हणजे उद्या हा व्हिडिओ अपलोड होईल, पण आपल्याला आजच टाकायचा आहे, त्याच्यामुळे मी 1 जुलैवरती क्लिक करते, ओके करते आणि टायमिंग लावून ठेवायचं. आता मला 4 वाजता टाकायचा आहे म्हणून मी इथं 16 दुपारचे केले आणि आता हा सेव्ह करायचं. आता हा व्हिडिओ आपल्या त्याच्या त्याच्या मनाने 4 वाजता अपलोड होणार, आपल्याला काहीसुद्धा करायचं नाही. 4 वाजता हा व्हिडिओ पब्लिक होणार, सगळ्यांना दिसणार आणि मग आपल्याला व्ह्यूज यायला चालू होणार. एकदम पब्लिक केल्यानंतर काय होतं, व्ह्यूज येत नाही. पण असं जर आपण केलं ना म्हणजे आधी अनलिस्टेडमध्ये करायचं, नंतर त्याला टाईम लावून ठेवायचा आणि टाईम लावून ठेवला की तो आपल्या मनाने जातो. जरी आपण दुसऱ्या कामामध्ये अडकून राहिलो, आपल्याला त्या टायमिंगला व्हिडिओ अपलोड करणं नाही झालं तर तो आपल्या मनाने जातो. ठीक आहे, तर उद्याचा व्हिडिओ तुम्ही आजच टाईम लावून ठेवू शकता, परवाचा ठेवू शकता, किती महिन्यानंतरचाही ठेवू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं असेल अशीच आशा करते. अगदी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबत बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.